राम राम, रामकृष्ण हरी. आणि आजपासून आपल्या घराचं काम आपण सुरू करत आहोत. तर आज आहे आपल्या घराचं भूमिपूजन. तर तुम्हाला सगळ्यांनाच खूप म्हणजे असं सांगायचं होतं, पण भूमिपूजन आहे म्हटलं कोणी येते कोणी येत नाही. पण आपल्या घराची खूप मोठी पूजा करणार आहे मी. आपल्या घराचं काम झाल्यावर तेव्हा तुम्हाला सगळ्याला बोलवणार आहे मी. तुम्ही सगळ्यांनी यायचे आपल्या घराच्या पूजेला. आणि आत्ता तुम्ही भरभरून असे आशीर्वाद द्यायचे ह्या भूमिपूजनाने आपल्या घराचं काम लवकर पूर्ण व्हावं. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. जेवढे बी लोक आज यूट्यूबवर बघतायत, यूट्यूब एक माध्यम आहे, पण तुम्ही खूप जिव्हाळ्याची, माझी नात्याच्या वरची लोकं आहेत माझी जी जोडलेली, तर तुम्ही खूप भरभरून आशीर्वाद द्या, मला आशीर्वाद द्या. आणि इथं राहणाऱ्या ह्या सगळ्या आजींचा तुमच्या पाठीशी सदैव आशीर्वाद असेल. आणि आजपर्यंत तुम्ही मला मदत केलेली आहे, साथ दिलेली आहे, असंच पुढंही तुमची साथ लाभो, मदत मिळो मला, हीच मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजपासून आपल्या घराचं काम मी सुरू करते. तर त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छाची, सगळ्यांच्या आशीर्वादाची मला गरज आहे. तर आपलं काम लवकर पूर्ण हो ही बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे माझी. इकडं बनवलेला आहे मस्तपैकी प्रसादाचा शिरा झालेला आहे. आणि बाकीची वैशू सगळी तयारी झाली आहे ना?
हो, सगळी तयारी झाली, सगळी तयारी.
सगळी तयारी झाली. तर आम्ही निघणार आहे पूजेसाठी सगळेजण तिकडं. आणि आज बघू काय काय करता येते आपल्याला. मी तुम्हाला सगळ्यांना खूप मोठी पूजा घालणार आहे. त्यावेळेस तुम्हाला सगळ्याला मी बोलवणार आहे आणि तुम्ही सगळ्यांनी माझ्या यूट्यूब फॅमिलीनी पूजेसाठी यायचंय, बरोबर का नाही वैशू?
हो.
नमस्कार मम्मी, आई. ही माझी आई आहे आणि आले ती रात्री पूजेसाठी बोलवून घेतले. आणि ती येते, नेहमी येते ती, असं काहीच नाहीये. ते माझे महिन्यातून 2 चक्कर माझ्याकडे घालते. कशी आहे, बरी आहे का?
बरे बरे. तुझं असलं बघून मला लय आनंद वाटते ग ज्योती, माझी लेक.
माझ्या आईने मला मागं कोणीतरी काहीतरी म्हटलं होतं, पण माझ्या आईने आम्हाला खूप छान संस्कार दिलेले आहेत. माझ्या आईकडं काहीच नव्हतं. मी नेहमी म्हणते की आईवडिलांकडं काही माझ्या जेव्हा वडील करून आणून देतात तेव्हा आई घरात घालत असते, पण माझ्या आईने आम्हा चौघी बहिणीला खूप छान संस्कार दिलेले आहेत, खूप छान वाढवले तिनं.
काय नाही.
आणि पण जेव्हा माझी खूपच वाईट परिस्थिती होती तेव्हा तिच्याकडं तिकिटाला पण पैसे नसायचे माझ्यापर्यंत यायला.
असं बोलाली का मला ही होत.
तिला खूप रडू येतं आणि ज्याच्या त्याचं ज्याच्या त्याला माहिती असतं.
हां, नको बोलू.
आई ही आईच असते नेहमी. तिला गाडी भाड्याला पण पैसे नसायचे, ती तिथून रडायची. फोनमध्ये 11 रुपये रिचार्ज करायला तिच्याकडं नसायचं. मग ती आई मला काय मदत करणार आहे सांगा. पण माझ्या आईने वेळोवेळी मला मदत केलेली आहे हे मला माहिती आहे.
केले ना.
मला जगाला ओरडून सांगायचं नाही. तू खुश आहे, आनंदी आहे आणि ती खूप आनंदी आहे.
आई बाई, आनंद आहे.
आ
या लेकीवाच्या जीवावर मी चौकडच राहते मी चारी वाकत असते.
हा.
तिकडे येते तिकडे जाते.
हा, चष्मा घातल्यावर एक नंबर दिसते तू.
चांगली आहे. <laughs> काय बी बोलू नको, मला यायले डोळ्यातून.
हा, बंद, रडू नको.
नाही बाबा नाही, माझ्या लेकराचं लेका मोठं होऊन.
तर तिचं खूप हळवं मन आहे. हे पूजेचं सगळं साहित्य आपलं पूजेसाठी निघालोय. हे इकडं काही थोडं सामान अजून घेतलंय पूजेसाठी लागणारं. पूजा वगैरे झालेली आहे. आज पूजा आईनीच केलेली आहे. आणि काल मी ही बाप्पाची मूर्ती आणलेली आहे चिंतामणी म्हणजे गणपतीच्या तिथून. मला गणपती नव्हता म्हणून गणपती घेऊन आले मी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, राम राम पांडुरंगा, आम्हाला चांगलं होऊन दे.
सगळ्याला माहिती आहे आज काय आहे आपल्याकड, काय आहे?
भूमीचं पूजा.
हा हा,
भूमीचं पूजा आहे. चांगलं होऊन दे आपल्याला. आहे सोन्यासारखं होऊन दे.
लवकर घर.
हा, सोन्यासारखं होऊन दे
आम्हाला इथं करमतंय.
हा
माझा आशीर्वाद.
करमतंय इथं.
करमतंय बघा, छान मस्त. खुश आहे का तू आता सगळ्यात? मस्त मस्त. तर आज आपले रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय आहे आज माहिती आहे का आपल्या घरी काय आहे?
हो, आज आपलं भूमिपूजन. किती भारी दिवस आहे आपला आज.
आ.
मोठा दिवस आहे आपल्या आयुष्यातला.
या या, आयुष्यातला मोठा मावशे, काय मोठा दिवस आहे, काय सांगू तुला. होय, आमचा वॉचमॅन आला बाबा, आधीच बुकिंग करून ठेवलंय.
लय भारी.
मन आजी कोण आहे घराची?
वॉचमॅन.
वॉचमॅन.
हो,
आणि सुंदर आजी कोण? हा
मला छोटस घर पाहिजे, त्याच्यात एक खुर्ची एक काठी.
ती हा काठी कशाला?
ते कुत्रे बित्रे आले.
वॉचमॅन.
नाही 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 नाही, सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होतंय. लवकर तुम्हाला नवीन घरात घेऊन जाते बास का. ह्या थंडीतून बाहेर काढते, ह्या पावसातून बाहेर काढते. भगवंत करतोय सगळं, आपण एक निमित्त आहे. चला हा, काळजी घ्या, बाय. हा हा. तर भूमिपूजनाची सुरुवात झालेली आहे आणि रोहन बसलेला आहे पूजेला.
मन्वन्तरे
आणि हे आमच्या बिल्डिंगचं सगळं उभं करणारी. नमस्कार.
नमस्कार.
तर बाकीचे काही लोक आले तिकडं, मंगल मावशी आणि कलावती आजीच आलेत. बाकीचे आजी लोक म्हटले आम्ही नाही येणार, ज्याची इच्छा आहे ते या म्हटलं. आणि हा आर्यन आलेला आहे. नमस्ते.
नमस्ते.
<laughs> बसा वैशुताई, या इकडे बसा. सावलीत बसवले ह्या दोघींना, कारण ऊन खूप आहे ना, म्हणून इकडं पूजा करतायत सगळे उन्हात. आणि मी बसवले त्यांना तिकडं. आणि लगेच JCB पण आणलेला आहे. पूजा चालू आहे पण मी मध्येच बोलते. हे दादा आहे JCBवाले, म्हणजे आत्ता लगेच काम चालू करायचं आहे आपल्याला खंदून. तर हे इकडं JCB लागलेला आहे.
त्वमेव केवलं भर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मा.
त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते। 100 वर्षापूर्वी इथे मोठी झाडं असतील किंवा युद्ध झाले असतील, मग त्याची जी काही आत्मा आहे किंवा जी काही निगेटिव्हिटी आहे मग ते जाण्यासाठी हा नैवेद्य सांगितलं आहे. शांत दध्योदन नैवेद्य असं नाव आहे या नैवेद्याचं. दध्योदन म्हणजे काय तर दही आणि भात.
सगळीकडे टाक ना आतमध्ये. टाक इकडे भरपूर.
अशा बरेच काही गोष्टी असतात ज्या कराव्या लागतात, कराव्याच लागतात.
करावे
बरोबर.
मला सगळं करावं
नाही, कुठलीही पूजा श्रद्धा भक्ती समन्वित या भावनेनेच करा, त्यावेळेस ती फलीभूत होते. हरिः ओम. तथा च गन्धं समर्पयामि शस्त्रभगवत्यै नमः. गन्धं समर्पयामि. गन्धान्तरेण पुष्पं समर्पयामि. फुलय सुमाल्यानि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मयानि तानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. फुलवः. हरिः ओम. ओम भूमिमाताय नमः. पुष्पं समर्पयामि. शस्त्रभगवत्यै नमः. पुष्पं समर्पयामि. ओम कूर्मभूम्यै नमः. सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. पाणी कोऱ्याच्या समोर, बरोबर. ओम कूर्मभूम्यै नमः. अनंतभूम्यै नमः. शुद्धोदकानि समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण यथा मिश्रितपञ्चामृतानि अर्पयामि. पयोदधिघृतं चैव मधु च शर्करायुतं पञ्चामृतमयानि तं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. हरिः ओम. ओम कूर्मभूम्यै नमः. अनन्तभूम्यै नमः. अक्षताः समर्पयामि. सौभाग्यद्रव्यं हरिद्रादिकुङ्कुमं सकलसौभाग्यद्रव्यं समर्पयामि. बरोबर. टाका. पहिलं कोण टाकतंय टिकाव?
टाका.
हां, टाका. इथे 5 वेळेस टाकायचं आणि त्याची जी माती आहे ती खोऱ्याने याच्यामध्ये भरायची. आधी तुम्ही टाका सगळे 5 5.
दे सागर दादा इकडं.
हां, या क्रमाक्रमाने या.
चला गणपती बाप्पा मोरया.
हा. <laughs>
हो या होतील बाबू या.
फोटो काढा, फोटो.
हा, फोटो काढ.
हरिः ओम. ओम आवाहित सकल गरुडाय नमः. सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. सौभाग्यद्रव्यान्तरेण प्रार्थनां नमस्करोमि. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. एक नारळ घ्या. पहिला नारळ तुमच्याच हस्ते फोडा. बरोबर. अरे वा, बरोबर दोन भाग झाले. हा. पूजा सफल झाली.
सफल झाली.
दोन भाग झाले, बरोबर.
हा का?
अर्ध्यातून दुर्मिळ आहे असं.
गणपती बाप्पा.
मोरया.
कुणालाही कुठलंही श्रेय घ्यायचं नाहीये, पण आज जे इथं घर उभं राहणार आहे ह्या भूमीवरती, तर खूप छान काकांनी पूजा केली. आम्हाला त्याचे अर्थ सांगितले, कशासाठी पूजा करावी लागते त्याचं ते महत्त्व सांगितलं आणि खरंच प्रत्येकाने ते केलं पाहिजे. जेव्हा आपण ज्या घरामध्ये येणार आहोत ते वास्तुक आहे, तर तिची पूजा केली पाहिजे. कीटक, झाड झुडूप सगळं सांगितलं आम्हाला आणि खरंच खूप छान तुम्ही सांगितलं. वय पण तुमचं खूप कमी आहे, पण खूप छान पूजा पण केली. तर आज आपण ह्या 2 गुंठ्यामध्ये खूप छान असं घर उभार करणार आहोत. तर हे तुम्ही तिघंजण बघचाल, तर यांनी हे काम हातात घेतलेलं आहे आणि हे घर आजी लोकांसाठी खूप लवकर आम्ही उभं करणार आहोत. तर पहिल्यांदा तर सागरदादांची खूप खूप धन्यवाद. खूप मनावर घेऊन वर्ष झालं सपोर्ट केला आणि ताई मी आहे पाठीशी, काळजी करू नको, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत आणि तू लवकर घर उभं कर म्हणून ह्या बहिणीला पाठीवर थाप दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नाही नाही.
आणि तुमच्या दोघांचे असे धन्यवाद म्हणणार आहे की जेव्हा तुम्ही घर मजबूत उभं करून द्याल मला, त्यावेळेस मी पहिलं तुमच्या दोघांचे पाय धरल.
नक्कीच. <laughs> नाही हो काही.
आणि खूप चांगली लोक मला ह्या कामामध्ये भेटले. तर खरंच गणपती बाप्पाचे, चिंतामणीचे खूप माझ्यावर खूप कोटी कोटी उपकार आहेत त्याचे, की चिंतामणीनी चिंता ह्यांना दिलेली आहे, तू निश्चिंत राहा, तू काही काळजी करू नको, हे असं सांगितलेलं आहे. आणि आजपासून आम्ही सुरुवात करत आहोत. लगेच इकडं गाडी लागलेली आहे. सागर दादाला खूप घाई आहे, ताई लवकर घरात आणायचंय आणि तसंच होणार आहे. तर आजची जी पूजा होती आणि आज जी काही लोक अजून आलेत पूजेसाठी, त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद, तुमचे पण मनापासून धन्यवाद. आज आपण अशा आजी लोकांसाठी, मातावासाठी घर बनवतोय की ज्यांना आधाराची गरज आहे आणि आपण ह्या समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून आपण सगळे मिळून एक असं घर उभं करतोय की तिथं पैशाला किंमत नसेल पण माणसाला पहिलं किंमत दिली जाईल आणि त्या निराधार आजींची सेवा केली जाईल. आणि तुमची मदत मिळाली आणि सगळ्यांचे साथ असंच मला पुढे लाभत राहो हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. सागर दादा, तुम्हाला काय बोलायचंय?
बोला थोडंसं.
नाही, 100% हे सगळं आम्हाला श्रेय नाही आहे, हे तुमचं श्रेय आहे आणि हे तुमच्यामुळे आम्हाला एक चांगलं काम करण्याचे एक साधन मिळतंय, त्यामुळे मनापासून तुमचं धन्यवाद. आणि तुम्ही जे कार्य करताय ते सगळ्यात फार मोठं आहे, कारण हे शक्यतो होत नाही कोणाला करणं. तुमच्या कार्याला खरंच आमचा सलाम आहे आणि तुमच्यामुळे आम्हाला काहीतरी चांगली गोष्ट करायला भेटते, त्याच्यामुळे तुमच्यासाठी धन्यवाद.
तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि जरी आज एक एक व्यक्ती मला सोडून गेला असेल माझ्या घरातला, पण मला आज इतके हजारो हात मिळालेले आहेत. आज त्यांची खूप आठवण पण येते ह्या जागेत जसं पाऊल टाकलं तसं. पण ठीक आहे, ज्याचा जन्म आहे त्याचं जाणं आहे, हे सगळ्याला आपल्याला पचवावं लागतं. पण खरंच काही कार्य असेल तर खूप साऱ्या गोष्टी कठीण जातात, पण त्याच्यातूनही मी खूप असं दगड मोठा डोक्यावर हृदयावर ठेवून आजचं माझं हे सगळं काम छानपैकी पार पाडले. तर ठीक आहे.